मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पूर्ववाहिनी नाही? पर्याय आपल्यासमोर A Tapi, B Godavari, C Bhima, D Krishna. उत्तर आहे ए तापी नदी. पुढचा प्रश्न, कोकणातील कोणती नदी दोन खाड्यांची निर्मिती करते? A Ulhas, B Shuk, C Savitri आणि डी वैतरणा. उत्तर आहे ए उल्हास. पुढचा प्रश्न, पंचमुखी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ए विभक्ती बहुव्रीही समास, बी विभक्ती तत्पुरुष समास, सी द्विगु तत्पुरुष समास आणि डी उपपद तत्पुरुष समास. उत्तर आहे ए विभक्ती बहुव्रीही समास. पुढचा प्रश्न, चामुंडा या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? पर्याय पाहूयात. ए भांडखोर स्त्री, बी शिकलेली स्त्री, सी श्रीमंत स्त्री, डी कन्याकुमारी. उत्तर आहे ए भांडखोर स्त्री. पुढचा प्रश्न, रामच्याने काम करवते या वाक्याचा उपयोग ओळखा. ए शक्य कर्मणी, बी समापन कर्मणी, सी प्राचीन कर्मणी आणि डी प्रधान कर्तक कर्मणी. उत्तर आहे ए शक्य कर्मणी प्रयोग. ओळखा पाहू, मी कधीच प्रश्न विचारत नाही परंतु नेहमी उत्तर देते. सांगा पाहू मी कोण? चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहे. धन्यवाद.